नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो, येत्या जून, जुलै, ऑगस्टला ज्या लागवडी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये पहिली छाटणी कशी घ्यायची. तर आज आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहे, पहिली छाटणी कशी घ्यायची, काय कंडिशनमध्ये झाडांमध्ये फुटवा झालेला आहे किंवा काय कंडिशनमध्ये बघू शकतो झाडं जशाच तशी आहेत किंवा फुटायच्या स्टेपला आहेत. तर आपण पहिली छाटणी करायची कशी? जर तुमच्या बागाचं अंतर जर 12-4, 12-5 किंवा 14-5 इस्रायल पद्धतीचा असेल तर सर्वसाधारण तुमची खोडं फक्त 2 ते 2.5 फुटाची हवी आहेत. त्यासाठी काय करायचं तर रोपाचं पहिलं, दुसरं, तिसरं पेर, तिसऱ्या पेऱ्यावर पेऱ्यापासून अर्धा ते 1 इंच पेरं ठेवून कट मारायचं आहे. बघू शकतोय, जरी फूट झाली असली तरी कट मारायचं आहे, जेणेकरून तुमच्या झाडांची खोडं एकसारख्या हाईटची निर्माण होतील व प्लॉट एकसारखा वेल डेव्हलप्ड होईल. अशाच पद्धतीनं तुम्ही शार्प कटरच्या सहाय्याने त्याला बुरशीनाशक कीटकनाशकमध्ये बुडवून घ्यायचं आहे व अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या झाडामध्ये शार्प कट देऊन कट करायचं आहे, जेणेकरून तिथून पुढे तुमच्या झाडाला वेल ब्रांचेस डेव्हलप होत असतात किंवा तुमचा जो फॉर्म्युला आहे काडीचा 3 5 2 वगैरे त्या पद्धतीनं काम चालू शकते. बघू शकतोय आपण, अशा पद्धतीनं शार्प कट द्यायचा आहे आणि ह्याच्यावरती बुरशीनाशक जसं की Bavistin blue copper ह्याचा वापर करू शकताय फंगल ट्रीटमेंट करण्यासाठी, जेणेकरून कोणताही फंगस तुमच्या बागेमध्ये इफेक्ट करणार नाही. अशा पद्धतीने शार्प कट द्यायचे आहेत व ह्याच्यावरती बुरशीनाशक कीटकनाशकचा स्प्रे दिला तरी हरकत नाही.